श्रोते हो नमस्कार. aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत भेट हा sunvanti ursekar यांचा ललितबंध.
आवडत्या माणसाची भेट घडणं किंवा आवडती वस्तू भेट म्हणून मिळणं दोन्ही गोष्टी आनंदाच्याच असतात, नाही का? लहान बाळाचं बारसं, मग वाढदिवस, परीक्षेचा निकाल, मुंज, लग्न, दिवाळी, साठी शांत, सेवानिवृत्ती, सहस्रचंद्रदर्शन अशी असंख्य कारणं शोधून आबालवृद्ध भेटी देतात आणि घेतात. आता ही भेट वस्तुरूपात असते किंवा रोख रकमेच्या स्वरूपात, किंवा आजकालची नवीन पद्धत म्हणजे अनुभवाच्या रूपात. उदाहरणार्थ देशविदेशातल्या सहली, करमणुकीच्या कार्यक्रमांची तिकीटं इत्यादी इत्यादी. वस्तूंपेक्षा ह्या अशा भेटी मला आताशा बऱ्या वाटतात. माझ्या लहानपणी भेटी देणं घेणं मर्यादेत असे. ओवाळणीला फक्त 5 रुपये मिळत. आजोळहून निघताना तसंच. नवे कपडे फक्त वाढदिवसाला किंवा दिवाळीला, त्यामुळे या भेटींचं पण खूप अप्रूप होतं. आमच्या घरी भेट म्हणून सहसा पुस्तकं दिली जायची किंवा स्वतः केलेल्या वस्तू. आईचं सगळं शिवण घरात असे. तिनं बाळंतविड्यावर द्यायला झबलं शिवलं की त्यावर एखादं छोटं फूल पान ती मला भरायला लावायची. अशा हातानं करून दिलेल्या भेटवस्तूंचं कौतुक व्हायचं आणि नवीन करायला हुरूप यायचा. पुढं नोकरी आणि संसारात हाती केलेल्या गोष्टी मागे पडल्या. हातात त्या मानानं पैसा जास्त येऊ लागला आणि अर्थातच विकत घेऊन वस्तू किंवा रोख रक्कम असं भेटीचं स्वरूप बदलत गेलं. तरुण वयात सजण्याची लेण्याची आवड असते आणि ह्या भेटवस्तू हव्याशाच वाटत असत. गेल्या काही वर्षात मात्र सगळंच पुष्कळ नव्हे अति झालं आहे. घरामध्ये कपाटं वस्तूंनी ओसंडून वाहत असतात. नवीन वस्तू घरात आली तर ती ठेवू कुठे, वापरू केव्हा असे प्रश्न पडतात. आणखी त्यातला नकोसा प्रकार म्हणजे या देण्याघेण्यात शिरलेला व्यवहार. मी तिला भेट म्हणून 1000ची साडी दिली आणि तिने मात्र 500चीच, असे कानावर पडणारे उद्गार किंवा मनात येणारे विचार तर भेटीच्या मूळ उद्देशाला, त्यातल्या प्रेम किंवा आपुलकीला, त्यातल्या आनंदाला अगदीच बाधा आणणारे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मला एका कार्यशाळेत एक विचार मिळाला की आपल्याला आवडलेली कोणतीही सुंदर, लोभस, श्रवणीय गोष्ट दुसऱ्याला दाखवायची, ऐकवायची, हीच तुमची दुसऱ्या व्यक्तीला भेट. हा विचार मला फारच भावला आणि तो मनात घोळत असताना लक्षात आलं की अरे, अशा तर असंख्य भेटी मला लहानपणी मिळालेल्या आहेत. भेट देणारी होती माझी आजी. सोनेरी संधीप्रकाश पडेल त्या दिवशी घरातल्या प्रत्येकाला बोलवून ती दाखवायची. आम्ही नाती तर तिच्या जवळपासच असू, त्यामुळे पौर्णिमेच्या रात्रीचा शुभ्रधवल चंद्रप्रकाश, चंद्राला पडलेलं खळं, फुलांचे बहर, प्राजक्ताच्या फुलांचा नाजूकपणा आणि मंद सुवास, आंब्याच्या कोवळ्या पानांचा तांबूस रंग, ते पान चुरडलं तर त्याला येणारा गंध, साबणाच्या फेसात दिसणारे इंद्रधनुष्याचे रंग, उन्हाची तिरीप आली की त्यात नाचणारे सूक्ष्म कण, पानांना पडणाऱ्या जाळ्या, पक्ष्यांच्या पिसांचा मऊपणा, टॉफीच्या वेस्टर्न कागदातून तयार होणाऱ्या बाहुल्या, साबणाचं पाणी आणि रद्दी कागदाची पुंगळी वापरून बनणारे सुंदर फुगे, रेडिओवर वाजणारं तिचं आवडतं शास्त्रीय संगीत किंवा ध्वनिमुद्रिका लावून तिची आवडती प्रभातच्या चित्रपटातली गाणी, तिच्या लहानपणच्या कविता आणि गोष्टी, अशी काही ना काहीतरी भेट मला कायमच मिळायची. वस्तू, कपडे जुने होतात, मोडतात, विटतात, टाकून द्यावे लागतात, पैसे खर्च होऊन जातात, पण ह्या भेटी आज 50 वर्ष उलटली तरी माझ्या मनात तशाच टवटवीत आहेत. ठरलं तर मग नवीन वर्षात आठवड्यात किमान एक अशी भेट कोणाला तरी द्यायची असा संकल्प करेन. वस्तुरूप भेट द्यायची झाली तर शक्यतोवर ती स्वतः करून देईन आणि वस्तुरूप भेटी मला देऊच नका असं जाहीर करेन. जमेल ना मला? तुम्ही फक्त तथास्तु म्हणा.
भेट सुनवंती उरसेकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.